नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही 70 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे असाल किंवा तुमचे पालक वृद्ध असतील तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ असण्याची शक्यता आहे. तुमचा सर्वात मोठा शत्रू बाह्य आजार नाही तर तुमच्या शरीरात सुरू असलेली एक मूक प्रक्रिया आहे. वैद्यकीयदृष्ट्या याला सार्कोपेनिया म्हटलं जातं किंवा फक्त स्नायूंचं आकुंचन. जर तुम्हाला वाटत असेल की वृद्धापकाळात कमकुवतपणा हा एक नैसर्गिक नियम आहे तर थांबा, ही विचारसरणी तुम्हाला अकाली वृद्ध करत आहे. अलीकडेच 219 वेगवेगळ्या भाज्या आणि पदार्थांवरती व्यापक संशोधन केलं आहे आणि ध्येय एकच होतं की 70 वर्षांच्या वृद्धांमध्ये कमकुवत स्नायूंना पुनरुज्जीवित करू शकणारे शाकाहारी पदार्थ आपल्याला सापडतील का? निकाल धक्कादायक होते. इतक्या भाज्यांपैकी फक्त 8 खरोखर प्रभावी होत्या. बाकीचे ज्यांच्याबद्दल तुम्ही टीव्हीवरती सुपरफूड म्हणून ऐकलं असेल ते एकतर वृद्धापकाळात काम करत नाहीत किंवा मग कधीकधी पचनाला हानी पोहोचवतात. नोएडा सेक्टर सोलनजवळील एका क्लिनिकमध्ये याचे फायदे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहेत. 78 वर्षीय विनोदजी आहेत जे दररोज ब्रोकोली आणि सॅलड खात असत. त्यांना वाटायचं की त्यांची तब्येत सुधारत आहे, पण दुर्दैवाने त्यांच्या पायांचे स्नायू इतके कमकुवत झाले आहेत की ते वॉकरशिवाय चालू शकत नाहीत. दरम्यान 80 वर्षीय मेघनाताई आहेत जी केळं खाऊन स्वतःला तंदुरुस्त मानत होती. त्यांच्या मांड्यांमध्ये पायऱ्या चढण्याइतकी ताकद उरलेली नाही. पण नंतर रमेश काका आहेत, त्यांना पाहिलं, ते 69 वर्षीय आहेत आणि या 8 भाज्यांपैकी फक्त एक भाजी त्यांच्या नाश्त्यात समाविष्ट केली आणि फरक पहा. फक्त 30 दिवसांमध्ये त्यांनी पूर्वी ज्या गोष्टींशिवाय ते हालचाल करू शकत नव्हते ते सोडून दिलं आणि स्वतःहून ते अफवा आणि वास्तविक विज्ञानातील हा एक फरक त्यांनी जाणून घेतला. आज मी तुम्हाला या 8 भाज्या सांगणार आहे. आपण 8व्यापासून पहिल्या क्रमांकापर्यंत जाणार आहोत. पहिल्या क्रमांकाच्या भाजीमध्ये प्रति 100 ग्रॅम 21 ग्रॅमपेक्षा जास्त प्रथिने आहेत, जे मांस आणि अंडी देखील मागे टाकतात. सुरुवात करण्यापूर्वी मी एक छोटीशी मदत करू इच्छिते. खाली टिप्पणीमध्ये तुमचं वय काय आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हो, जर तुम्हाला म्हातारपण कमकुवत होऊ नये किंवा कमकुवत वाटू नये असं वाटत असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून इथे आपण हेच बघत आहोत की म्हातारपण हे काही वाईट नसून आपल्यासाठी खूप चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जगायला कसं पाहिजे आणि कशा पद्धतीच्या गोष्टी खायला पाहिजेत.
हा एक मोठा गैरसमज आहे की म्हातारपण म्हणजे खूप अवघड आणि कठीण गोष्टी, जिथे हातपाय चालत नाहीत किंवा जिथे खाण्यावरती खूप बंधनं येतात. तुमच्यापैकी बरेच जण विचार करत असतील की मी मसूर खातो, मी कधीकधी अंडी देखील खातो, मला काय धोका आहे? पण सत्य हे आहे की बरेच रुग्ण चांगला आहार घेतल्यानंतरही कमकुवत होत आहेत. का? कारण ॲनाबॉलिक प्रतिकार आहे. शब्द जड वाटतो, बरोबर? सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपलं शरीर प्रथिने सहजपणे शोषून घेतं आणि त्याचे स्नायूंमध्ये रूपांतर करतं. पण 60 किंवा 70 वर्षाच्या वयानंतर आपलं शरीर हट्टी होतं. आपण प्रथिने खातो पण आपलं शरीर ते आपल्या स्नायूंमध्ये वाहून नेऊ शकत नाही. ते प्रथिने एकतर वाया जातात किंवा मग चरबी म्हणून साठवले जातात. पण आज मी ज्या 8 भाज्यांबद्दल चर्चा करणार आहे त्यात एक गुप्त घटक असतो, एक विशेष घटक जो या हट्टीपणाला तोडतो. ते प्रथिने थेट तुमच्या स्नायूंमध्ये इंजेक्ट करते, जसे कारमधील उच्च गुणवत्तेच्या इंधनात. तर चला 8 जादुई भाज्यांचा शोध घेऊया ज्या तुमची शक्ती पुनर्संचयित करू शकतात. यादीतील 8व्या क्रमांकावरती हा असा पदार्थ आहे जो तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातील डब्यात साठवून ठेवला असेल. आधुनिक विज्ञानाने सिद्ध केलं आहे की मसूर हे वृद्धांसाठी वरदान आहे. 100 ग्रॅम मसूरमध्ये अंदाजे 12 ग्रॅम प्रथिने असतात, जे 2 अंड्यांइतकं असतात. पण प्रथिने हेच सर्वस्व नाही. 2020मध्ये एका आंतरराष्ट्रीय अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की आठवड्यातून 4 वेळा मसूर खाणाऱ्या वृद्धांची पकड मांस खाणाऱ्यांपेक्षा चांगली असते. मसूर हे लोहाचं भांडार आहे. जर तुम्हाला वृद्धापकाळात लवकर थकवा येत असेल किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल तर ते तुमच्या रक्तातील ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे असू शकतं. मसूर तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजनचा प्रवाह वाढवतं. जुन्या दिल्लीतील अनेक कुस्तीगीर अजूनही नाश्त्यामध्ये भिजवलेली मसूर किंवा त्याचे वडे खातात. तुम्ही ते सूप म्हणून पिऊ शकता किंवा डाळ बनवू शकता. ते तुमच्या आहारामध्ये घाला आणि तुमचा थकवा कसा नाहीसा होतो ते पहा. 7व्या क्रमांकावरती आहे मूगडाळ. मी त्याला पचनाचा मित्र मानते. 70 नंतर सर्वात मोठी समस्या कोणती आहे? तर जड अन्न पचवणं सर्वात कठीण होतं. जर अन्नच पचलं नाही तर शरीर ते कसं प्रक्रिया करेल? मूगडाळ ही निसर्गाची देणगी आहे. त्याची पचनक्षमता 85% जास्त आहे. ती पोटावर ताण न पडता थेट रक्तप्रवाहामध्ये विरघळते. 74 वर्षांचे एक रुग्ण आहेत.
आणि जे निवृत्त मेकॅनिक आहेत ते म्हणतात, डॉक्टर, मला आता बागकाम करण्याचीही ताकद नाही, माझे हात थरथरतात. मी त्यांच्या मुलीला आठवड्यातून दोनदा रात्रीच्या जेवणात जाड मूगडाळीचं सूप देण्याचा सल्ला दिला. एका महिन्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मला विश्वासच बसत नाही, आज मी स्वतः माझे जड सामान उचलले आणि माझे हात पूर्णपणे स्थिर होते. मूग डाळीमध्ये ल्युसिन असतं. हे अमिनो आम्ल आहे जे वृद्धापकाळात सुप्त स्नायूंना जागृत करतं. ते स्नायू निर्मिती स्विच चालू करतं. सहाव्या क्रमांकावरती आहे तो म्हणजे राजमा. लोक अनेकदा त्याला टाळतात, त्यांना वाटतं की ते गॅस निर्माण करतात, परंतु जेव्हा योग्यरित्या शिजवलं जातं तेव्हा ते 70 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी रामबाण उपाय असू शकतं. त्यात अंदाजे 9 ग्रॅम प्रथिने असतात. राजमाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे स्थिर ऊर्जा. वृद्धापकाळात साखरेचं प्रमाण चढउतार होतं, ज्यामुळे कधीकधी अशक्तपणा येतो. राजमामधील फायबर साखरेचं प्रमाण नियंत्रित करतं. याचा अर्थ असा की जर तुम्ही दुपारच्या जेवणात राजमा खाल्ला तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत अशक्तपणा जाणवणार नाही. 74 वर्षीय सुरेश काका आहेत, त्यांचे गुडघे ताठ आहेत. त्यांनी त्यांच्या आहारामध्ये राजमाचा समावेश केला. राजमा केवळ त्यांच्या प्रथिनांची कमतरता भरून काढत नाही, तर त्यातील मॅग्नेशियमच्या प्रमाणामुळे त्यांच्या सांध्यांतील कडकपणा कमी झाला आहे. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलची समस्या असेल तर राजमा हा मटण आणि चिकनसाठी एक उत्तम आणि सुरक्षित पर्याय आहे. पिंटो बीन्स आहेत पाचव्या क्रमांकावरती. भारतातील काही भागांमध्ये त्यांना स्पॉटेड राजमा असंही म्हटलं जातं. त्यामध्ये प्रति 100 ग्रॅम 9 ग्रॅम प्रथिने असतात. ही भाजी तुम्हाला नाजूकपणापासून वाचवते, म्हणजे हाडे थोड्याशा आघातानेही तुटू शकतात. 2016च्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की पिंटो बीन्स खाल्लेल्या वृद्धांना पडण्याचा आणि हाडांच्या फ्रॅक्चरचा धोका जवळजवळ 22% कमी होतो. ते पोटॅशियम आणि फॉलेटने समृद्ध आहेत. हे दोन्ही घटक तुमच्या नसा आणि स्नायूंमध्ये योग्य समन्वय राखतात. याचा अर्थ असा की जेव्हा तुमचा मेंदू तुमच्या पायांना हालचाल करण्याची आज्ञा देतो तेव्हा ते लगेच आज्ञा पाळतील, ते अडखळणार नाहीत. चौथ्या क्रमांकावरती आहे काळे बीन्स किंवा काळे चणे. ते लहान असू शकतात, परंतु त्यांचे परिणाम खोलवर आहेत. त्यांची प्रथिने एका विशेष प्रकारच्या फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सने गुंडाळलेले असतात. एक रुग्ण आहेत आणि ते 76 वर्षे आहेत, मंगलताई. तर तिने तक्रार केली की 2 पायऱ्या चढताना त्यांच्या मांड्यांमध्ये दुखतं किंवा त्यांना चढताच येत नाही. ते थकवणारे आहे. हे स्नायूंच्या क्षीणतेचं लक्षण आहे. तिच्या नातीने शहाणपण दाखवलं आणि तिला काळ्या बीन्सचे सूप देण्यास सुरुवात केली. फक्त 2 महिन्यांमध्ये मंगलाताई केवळ पायऱ्या चढत नाही तर रेलिंग न धरता चढत होती. ती हसली आणि म्हणाली की बेटा, या छोट्या काळ्या बीन्सने माझ्या मुलाने विकत घेतलेल्या महागड्या प्रोटीन पावडरपेक्षा जास्त कमाल केली आहे.
काळ्या बीन्स तुम्हाला सहनशक्ती देतात, जेणेकरून तुम्ही थकल्याशिवाय चालत राहू शकता. आता आपण पहिल्या 3मध्ये पोहोचलो आहोत आणि तिसऱ्या क्रमांकावरती अंकुरलेले सोयाबीन आहेत. लक्ष द्या, नियमित सोयाबीनबद्दल मी बोलत नाही, तर अंकुरलेले सोयाबीन आहे. 100 ग्रॅममध्ये 15 ग्रॅम प्रथिने असतात. हे प्रमाण खूप जास्त आहे. जेव्हा अंकुर फुटतात तेव्हा सोयाबीनमधील प्रथिने पूर्व पचतात, म्हणजे ते पचनासाठी आधीच तयार असते. 78 वर्षीय सुभाष काका आहेत, ज्यांना नेहमीच गॅसचा त्रास होत असे. त्यांनी हलके उकडलेले सोयाबीन अंकुर खाण्यास सुरुवात केली. जेव्हा त्यांनी हलके उकडलेले सोयाबीनचे अंकुर खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांचं पोट बरं झालं नाही, तर त्यांची सकाळी चालणं देखील वाढलं. त्यात व्हिटॅमिन सी देखील असतं, जे तुमच्या त्वचेची आणि नसांची लवचिकता सुधारतं. तुम्ही ते सॅलडमध्ये घालू शकता किंवा हलके उकळून मीठ आणि मिरपूडसह खाऊ शकता. कच्चे हिरवे सोयाबीन म्हणून ज्याला ओळखलं जातं, आता प्रमुख भारतीय भाजीपाला बाजारामध्ये किंवा गोठवलेल्या भागामध्ये सहज हे उपलब्ध आहे. 14 ग्रॅम प्रथिनांसह हे एक संपूर्ण प्रथिने आहेत, म्हणजे त्यात मानवी शरीर स्वतः तयार करू शकत नाही असे सर्व 9 अमिनो आम्ल असतात. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे वेदना कमी करणं. 75 वर्षीय निर्मलाताई आहेत आणि त्यांना बागकामाची भरपूर आवड होती, परंतु पाठदुखीमुळे ते असं करू शकले नाही. तर याच्यामुळे काय झालं की त्या नैसर्गिक वेदनाशामक म्हणून काम केलं आणि अंतर्गत जळजळ कमी झाली. 2 महिन्यानंतर ते त्यांनी खाल्ल्यानंतर लक्षात आलं की कामानंतर दुसऱ्या दिवशी तिला थकवा जाणवत नाही. ते शिजवणंसुद्धा खूप सोपं आहे. फक्त 5 मिनिटे पाण्यामध्ये उकळायचं, त्याचे दाणे काढून टाकायचे आणि खायचं. आता श्वास रोखून धरा. आपल्या यादीतील नंबर 1 चॅम्पियन म्हणजेच पिकलेले शिजवलेले सोयाबीन. प्रति 100 ग्रॅममध्ये 21 ग्रॅम प्रथिने असतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे, ते 4 अंड्यांपेक्षा जास्त आहे. शास्त्रज्ञांनी त्यांना शेतातील मांस म्हटलं आहे. 79 वर्षीय पियानोवादक आहेत कुलकर्णी सर आणि त्यांच्या बोटे जी आहे ती थरथर कापायची, पाय सुन्न व्हायचे. पियानो वाजवण्याचे ते विसरून गेले होते आणि एक ग्लास पाणीही नीट धरता येत नव्हतं. जेव्हा त्यांनी सोयाबीनला त्यांच्या आहाराचा एक भाग बनवलं तेव्हा 3 महिन्यानंतर जे घडलं ते चमत्कारापेक्षा काही कमी नव्हतं. त्यांच्या डॉक्टर म्हणून स्नायूंमध्ये स्पष्ट सुधारणा दिसली. ते म्हणाले की असं वाटतं की कोणीतरी मला माझ्या तारुण्याची 10 वर्ष परत दिली आहे. 70-80 वर्षाच्या वयाच्या शरीराला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी सोयाबीनमध्ये असतात.
स्नायूंसाठी उच्च प्रथिने, हाडांसाठी कॅल्शियम आणि रक्तासाठी लोह. हे सार्कोपेनियाचं युग आहे. ते तुम्हाला फक्त जिवंत ठेवत नाही, ते तुम्हाला स्वावलंबी बनवतो. तुम्ही सोयाबीनचे गोळे खाऊ शकता, रोटीमध्ये सोयाबीनचं पीठ घाला किंवा बियाण्यांपासून भाजी बनवा. फक्त त्यांना योग्यरित्या शिजवण्याचं लक्षात ठेवा. मंडळी, या 8 भाज्या म्हातारपणाच्या बंधनांना तोडू शकतात. साध्या मूगडाळीपासून ते शक्तिशाली सोयाबीनपर्यंत हे फक्त अन्न नाही, ते तुमच्या शरीराचं कवच आहे. पण फक्त व्हिडिओ पाहिल्याने तुमचं आरोग्य वाढणार नाही. माझ्याकडे तुमच्यासाठी एक आव्हान आहे. आज स्वतःला एक वचन द्या. या आठवड्यामध्ये तुम्ही तुमच्या ताटामध्ये यापैकी कोणती भाजी समाविष्ट करणार आहात? खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी मूगडाळ खाईन की सोयाबीन वापरून पाहीन? लवकर लिहा, कारण लेखनातून बदल सुरू होतो. लक्षात ठेवा, 70 हा शेवट नाही आहे. जर तुमचं इंधन योग्य असेल तर ती एक नवीन आणि मजबूत सुरुवात असू शकते. जर या व्हिडिओने तुमचे विचार थोडेसे जरी बदलले असतील, थोडीशी जरी तुम्हाला आशा दिली असेल, तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.